प्रशासनाकडून निधीची तरतूद, सोयीसुविधांसाठी लागणारा खर्च तसेच मनपाकडे सर्व कार्यकारी अभियंते प्रभारीच असून प्रशासक प्रशासनाकडून शहर अभियंता, मुख्य अग्निशमन अधिकारी मागवणार आहे. नवीन पाईपलाईन शिल्लक कामांसाठी सुमारे सातशे कोटी रुपये शिल्लक आहे. असं असताना योजनेसाठी तीनशे कोटी रुपये वाढीव निधीच्या प्रस्तावाची मागणी आली कुठून, असा सवाल प्रशासक जी श्रीकांत यांनी उपस्थित करत इतर प्रश्नावर आयुक्तांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
इम्पॉर्टंट कामं होती. आपल्याला प्रत्येक वेळा खालचं काम व्हायचं, वरचं काम व्हायचं. आता आम्ही यावेळेला वरचं कामवरच जास्त भर दिलं. लोकांना वाटतं आमच्या घरासमोर पाईपलाईन आलं तर पाणी येईल. यापूर्वी पण पाईपलाईन आलं, परंतु पाणी आलं नाही. मग एक्झिस्टिंग जे काही पाणी होतं ते वाढून घेऊन त्यामुळे जे पूर्ण सिस्टम कोलमडली. आत्ता जे आहे की आपण रॉ वॉटर रायझिंग नाही आणि water treatment plant, jack well हे काम पूर्ण होणार ते महत्वाचे. आपल्याला वॉटर ट्रीटमेंट प्लांट पर्यंत पाणी आणलं तर एक्झिस्टिंग सिस्टम मध्ये सुद्धा आज जे एक्झिस्टिंग सिस्टम ते पाणी कुठून आहे, ते नक्षत्रवाडीमध्ये जे एमबीआर मधून पाणी घेतोय आणि ते पाणी तिथं पडलं तरी संपून जातं.
हो. हो.
आता तिथं जे प्युअर वॉटर ग्रॅव्हिटी नाही, महत्वाचे काम काय, जॅकवेल.
जॅकवेल. ते झालं.
आता जॅकवेल मध्ये मोटारी बसल्या, त्याच्यावर टेम्पररी शेडचं काम चालू आहे.
हो. चालेल.
आता ते सायफनिंग पद्धतीने पंप करून पाणी पाईपलाईन मध्ये टाकायचं.
पाणी आण पंप कर. जॅकवेलमध्ये आणलं. होय.
आता ते पाईपलाईनची काम नव्याण्णव पॉईंट तीन टक्के पूर्ण झालं, नव्याण्णव पॉईंट पाच टक्के.
बाकी. हो.
अभी ओनली हार्डली
हम्म.
अट्ठावन हजार, मतलब एक नाम जी श्रीकांत दो जगह है तो वो दो गिन गए.
हो.
अगर समझो मेरा दस हो गया, मतलब आदमी एक
दहा ठिकाण, दहा ठिकाण, दहा नाव एकसारखे.
आणि वो जी श्रीकांत असू शकतो ना.
बरोबर, मान्य.
अभी हे ज्यादा नाम कैसे एक अ, बरेच लोक जे एस नाव लिहिलं, आमेर एस, पूर्ण नाव लिहिलं तर त्याच्यामध्ये दुबार मतदार नसतात. तर परंतु जे इनिशियल लिहिणारे जे नाव आहे तो तेच, आणि त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असे पण आहे तो सेम नाव असेल तेव्हाच येतो,
हो ना.
म्हणजे स्पेलिंग पण सेम असलं पाहिजे. लोकांना माफी मागतो की आपण जे शटडाऊन जेवढं ठरवलं होतं त्यापेक्षा जास्त झालं, परंतु हे शेवटचं शटडाऊन हे खूप फार क्रिटिकल पॅच होता आणि आपल्याला पण माहिती आहे.
हम्म.
आणि हे पहिला कधी घ्यायचं ह्या गोष्टीच्या होते. ऐन पावसाळ्यामध्ये घ्यायचा विचार होता, परंतु त्यामुळे त्या ठिकाणी खूप खाली माती आहे आणि किती काढलं तरी पूर्ण काळी माती सरकत होती आणि पाऊस काय थांबता थांबेना. आपल्याला माहिती आहे या वर्षीचा पाऊस म्हणजे दररोज, म्हणजे दोन दिवस थांबले की तिसऱ्या दिवशी पाऊस यायचा.
परंतु आता तो क्रिटिकल स्पॉट ते आपण पूर्ण केलं, त्याबद्दल आमच्या सर्व टीमचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. शटडाऊन लांबलं ठीक आहे, हे तात्पुरता समस्या आहे. कायमस्वरूपी समस्येसाठी हा शटडाऊन घेणे गरजेचं होतं, परंतु त्यांनी रात्री काम करायला पाहिजे होतं, हे काम करायला पाहिजे होतं, जरी असेल शेवटी नऊशे एम एमचं त्यांनी कॉन्क्रिटिंग ब्लॉकची करून आता पाणी फरोलामध्ये आलेलं आहे. आता एक दोन तासामध्ये ते पाणी सोडलं जाईल नऊशे एम एमचं. परंतु क्रिटिकल जे गॅप्स आहेत, रॉ वॉटर रायझिंग मेन्स, आता आपण जे व्हिजिट केलं होतं ज्या ज्या ठिकाणी गॅप्स होते, एक ब्रिजचा होता बघा, एकदम पूर्ण कोसळला होता, पूर्ण खूप पाणीने भरलं होतं, तो टाकली फाटा, तो तो पूर्ण.
जास्त होते, हो. हो. पाणी भरलं. हो, टाकले.
आता आता आठ गॅप आहे, तो हायड्रो टेस्टिंगचा गॅप आहे, बटरफ्लाय वॉल लावण्याची गॅप आहे, त्याला काही शटडाऊनची वगैरे गरज नाही.
आता किती गॅप राहिले?